मला आठवतं आहे, माझी आई जेव्हा आमच्याकडे कोणता सण समारंभ असेल, पाहुणे येणार असतील, काही कार्यक्रम असेल, सगळा स्वयंपाक स्वतः घरात बनवायची, अगदी पक्वान्नांसकट. ती थकली तरी तिची काही तक्रार नसायची, कारण पाहुण्यांना आग्रहाने खाऊ घालून तिला समाधान मिळायचं. आता मात्र पाच दहा लोकं घरी येणार असतील तरी लगेच बाहेरून जेवण ऑर्डर केलं जातं. ती प्रथाच झाली हल्ली. म्हणजे कोण करणार, काय थकणार, कधी आवरणार सगळा पसारा, या सगळ्या कारणांच्या मागे गृहिणी लपतात आणि सगळं बाहेरून मागवून तो प्रोग्राम साजरा करतात. सेलिब्रेशन होतं. पण तरीसुद्धा तुम्हाला सांगू का, त्या स्त्रीनी बनवलेला एखादा जरी पदार्थ त्यात असला ना, तर तो आपलेपणाचा टच असतो, तो मात्र आता कुठे दिसत नाही. स्वतः समाधानाने करून पाहुण्यांना खाऊ घालून जो काही त्या गृहिणीच्या चेहऱ्यावर तेव्हा आनंद दिसायचा, माझ्या आईच्या चेहऱ्यावर सुद्धा, तो आता किती मोठ्या पार्ट्या केल्या तरी त्या घरातल्या बाईच्या चेहऱ्यावर सहसा दिसत नाही. काय असेल बरं याचं कारण?